सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
रायगड जिल्ह्यातील कर्जत नगर परिषद हद्दीतील थकीत मालमत्ता कर एकतीस मार्च अगोदर जमा करा अशा लेखी सूचना वारंवार देऊनही नागरिकांकडून दुर्लक्ष केलं जात होतं. त्यामुळे नगर परिषदेच्या मालमत्ता कर विभागाकडून धडक कारवाई करण्यात आली. मालमत्ता कर न भरल्यामुळे तीन फ्लॅट सील करण्यात आले आहेत. कर्जत नगर परिषद मालमत्ता कर विभागाकडून दहिवली येथील ब्राह्मणाळी येथील नृसिंह अपार्टमेंटमधील L I C housing finance यांनी श्रीमती मंगल प्रधान यांच्याकडून दोन हजार आठ साली नऊ फ्लॅट विकत घेतले होते. तेव्हापासून आजपर्यंत या फ्लॅटची मालमत्ता कर कर्जत नगर परिषदेकडे जमा करण्यात आला नाही. साधारण चार लाखांच्या पुढे मालमत्ता कर थकीत असल्याने नगर परिषदेच्या मालमत्ता कर विभागाने हे फ्लॅट सील करण्याची कारवाई आज राबवली आहे. नगर परिषदेचे कर निरीक्षक सचिन सोनावणे, बांधकाम लिपिक रवींद्र लाड, लिपिक बप्पू बहिराम, शिपाई निलेश फाळे या टीमने ही कारवाई केली आहे. दरम्यान कारवाई झालेल्या संबंधितांनी या कारवाईबाबत प्रतिसाद दिलेला नाही, तर शासन नियमाप्रमाणे एक रुपये नाममात्र शुल्क आकारून ते फ्लॅट नगरपालिकेकडे हस्तांतरण केले जातील असे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी सांगितलं आहे. तर कर वसुली अभियानात कर्जत शहरातील नागरिकांचा चांगला सहभाग दिसून येत आहे. अशा प्रकारची कटू कारवाई कोणावरही होऊ नये याची दक्षता सर्व नागरिकांनी घ्यावी. मालमत्ता कर भरणं हे प्रत्येक नागरिकाचं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे अशा कडक कारवाईची वेळ कुणावरही येऊ नये म्हणून सर्वांनी नगर परिषदेला सहकार्य करावं असं आवाहन देखील नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी केलं आहे.
नगर परिषदेने वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कसोशीनं प्रयत्नशील आहे. सर्व स्टाफ वसुलीमध्ये मोहिमेमध्ये सहभागी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाने जे काही सूचना दिल्यात नव्वद टक्क्यापेक्षा अधिक वसुली होणं गरजेचे आहे. त्या दृष्टीनं आम्ही सर्वतोपरी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. L I C housing finance limited या कंपनीनं श्रीमती प्रधान यांच्याकडून दोन हजार आठमध्ये नऊ फ्लॅट विकत घेतले होते, परंतु तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी कुठलीही घरपट्टी आपल्याकडं भरलेली नाही. वारंवार त्यांची संपर्क साधून कुठलीही त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे त्यांचे नऊ फ्लॅट आज आम्ही सील करण्याची मोहीम हाती घेतली आणि नगर परिषदेने ते सील केलेले आहेत. भविष्यात त्याच्यावर त्यांनी अजून प्रतिसाद जर नाही दिला, थकबाकी नाही भरली तर एक रुपया नाममात्र शुल्कामध्ये ती नगरपालिकेच्या नगरपालिकेकडे हस्तांतरित करून घेण्याची आम्ही कारवाई करत आहोत. आणि.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.